नमस्कार कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे मी उदय लाड Mazi sheti नवीन व्हिडिओमध्ये आता करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की पंधरा मार्च नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की पंधरा मार्च नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला, देशातील सामान्य कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा मार्च नंतर आता या ठिकाणी शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार हो. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की पंधरा मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. चला तर मग या आपल्या मनातील सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया अचूक उत्तर की पंधरा मार्च नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी बाजारभाव पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भविष्यात कशा पद्धतीने राहणार सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा पंधरा तारखेनंतर बाजारावरती कसा परिणाम होणार आणि मग पंधरा मार्च नंतर शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की नाही, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर व विस्तृत उत्तर.
तर बघा कास्तकार बांधवांनो, जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये भाव पातळी छत्तीसशे पासून अडोतीसशेच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव दहा डॉलर प्रति बुशेल पासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. भविष्याचा विचार केला तर पंधरा मार्च नंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी किंवा मंदी येण्यासाठी अशी कोणतीही मोठी घटना होण्याची शक्यता नसल्यामुळे आपल्याला पंधरा मार्च नंतर सोयाबीनच्या बाजारावरती कोणताही थेट परिणाम होताना दिसणार नाही. पण खालच्या स्तरावरून काही प्रमाणात बाजारभावाला आधार मिळाला, चीनने भारताकडून काही प्रमाणात आयात वाढवली तर या ठिकाणी नक्कीच पंधरा मार्च नंतर बाजारभावात शे दोनशेची तेजी येऊन बाजारभाव पातळी जर सदतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान पुन्हा एकदा पोहोचली तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको. विक्रीचा विचार करत असाल तर भविष्य फार उज्ज्वल नसल्यामुळे अडतीसशे एकोणचाळीसशे किंवा चार हजाराचा बाजारभाव मिळत असेल तर इथं विक्री करून ओरिजिनल भाव पावती घ्या, म्हणजे भावांतर योजनेचा लाभ आपल्याला मिळेल. भविष्यात तुम्हाला सांगतो हमी भावावर पुन्हा सोयाबीनची खरेदी शंभर टक्के सुरूच होऊ शकत नाही, म्हणून विनाकारण भाबडी आशा ठेवून थांबण्यात कसल्याही प्रकारची मजा नाही. त्यामुळे इथं शे दोनशेच्या तेजीची वाट बघून विक्रीचा घ्या निर्णय, ओरिजिनल घ्या पावती, भावांतर योजनेचा मिळेल लाभ. तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीने राहणार सोयाबीनचा बाजारभाव या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक व नियमित उत्तर हवं असेल तर पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडलाच असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.